swami krupa life चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. श्रोते हो, आपण ऐकत आहात संपूर्ण श्री शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपात. श्रोते हो, सादर आहे श्री शिवलीलामृत अध्याय बारावा. या अध्यायाच्या पठन अथवा श्रवण केल्याने फलस्वरूपात पाप नाश होतात, रोग, दारिद्र्य, दुर्मती यांचा नाश होतो, व्यसन दूर होऊन वाचक व श्रोता सन्मार्गाला लागतील. बाराव्या अध्यायाला सुरुवात करूयात. श्रवण भक्तीचे महत्त्व विशद करणारी एक कथा सूतजींनी सांगितली. दक्षिणेकडे बाष्कल नावाचे एक गलिच्छ गाव होते. तेथे सर्व लोक अनाचारी, व्यभिचारी, नीतिमत्तेची जराही चाड नसलेले व धर्म सोडून दिलेले असे होते. त्या गावात विदुर नावाचा एक कामलोलूप ब्राह्मण राहत असे. त्याची पत्नी बहुला ही सुद्धा व्यभिचारिणी होती. एके दिवशी ती आपल्या जारांशी एकांतात रममाण झाली असता विदुराने तिला पकडले. जार पळून गेला. विदुराने बहुलेला पुष्कळ मारले. ती संतापून नवऱ्याला म्हणाली, तू वेश्येकडे जातोस, मग मी जारकर्म केले म्हणून काय बिघडले? विदुर म्हणाला, या जारकर्मातून मिळालेले सर्व धन तू मला देऊन टाक. पत्नीने नकार देताच त्याने तिला मारझोड करून तिच्या अंगावरचे सर्व दागिने, घरातले द्रव्य घेतले आणि ती सर्व संपत्ती आपल्या आवडत्या वेश्येला देऊन टाकली. त्या वेश्येने ते द्रव्य अलंकार आपल्या प्रियकराला देऊन टाकले. विदुर आणि बाहुला यांचे जीवन पापकर्म करण्यात व्यतीत झाले. विदुराच्या मृत्यूनंतर यमदूतांनी त्याला कुंभीपाक नरकात घालून त्याचा अतोनात छळ केला. त्यानंतर त्याला फारच भयंकर पिशाच रूप प्राप्त झाले. तो विंध्य पर्वताच्या दऱ्याखोऱ्यात संचार करू लागला. तो तहान भुकेने व्याकुळ होऊन अरण्यात फिरायचा. अंगाला ओळखे पिळोखे द्यायचा. झाडाच्या फांदीवर स्वतःला उलटे टांगून घ्यायचा. अशा प्रकारे तो विदुर ब्राह्मण आपल्या पापकर्मांची फळे भोगत होता. बहुला विधवेचे आयुष्य कंठू लागली. तिला एक मुलगा होता, पण तो कोणापासूनही तिलाच माहिती नव्हते. काही दिवसानंतर शिवरात्रीच्या पर्वकाळी ती यात्रेकरूंसमवेत गोकर्ण क्षेत्रास गेली. तेथे लोकांबरोबर बहुलेनेही स्नान केले. महाबळेश्वराचे दर्शन घेऊन ती पुराण ऐकण्यास बसली. जारकर्म करणाऱ्या स्त्रीला नरकात टाकून यमदूत किती भयंकर यातना देतात ते पुराणिक बुवा वर्णन करून सांगत होते. ते ऐकून बहुला घाबरली. आपली पापकर्मे आठवून पश्चातापाने रडू लागली. तिची अवस्था बघून पुराणिकाला दया आली. त्याने सांत्वनपर शब्दांनी तिला धीर दिला. आपण केलेली सर्व पापकर्मे तिने पुराणिकाला रडत रडत कथन केली व पुढे म्हणाली, गुरुजी, या दुष्कृत्यांबद्दल यमदूत मला अनंत यातना देतील. त्या दुःखाच्या कल्पनेने माझ्या अंगाचा थरकाप होत आहे. आता मी कोणाच्या आश्रयास जाऊ, कोणाचे पाय धरू? पुढे ती पुराणिकाला म्हणाली, तुम्ही मला गुरुस्थानी आहात. मला मार्ग दाखवून माझा उद्धार करा.
तो पुराणिक ज्ञानी असल्याने त्याने बहुलेला नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला. तिला शिवमंदिरात शिवलीलामृत कथा सांगितली. तिने अत्यंत आदराने तो ग्रंथ श्रवण केला. अन्य ग्रंथही ऐकले. सत्संगतीने विरक्त होऊन तिचा मोह गेला. चित्तातील उद्वेग नष्ट झाला. नामस्मरणाच्या प्रभावाने तिची सर्व पापे दोष जळून गेले. जप करणे, ज्ञान करणे, मन समग्र ध्यान, मग शिवस्वरूपाचेच श्रवण, त्यांचेच चिंतन, अहोरात्र त्यांचाच ध्यास, त्यांच्याच प्राप्तीची तळमळ. साधना मार्गातील या चढत्या पायऱ्यांची फलश्रुती म्हणजे साक्षात्कार. बहुला श्रवण भक्तीने पावन झाली. अहोरात्र शिवकीर्तन करून ती मुक्त झाली. गोकर्ण क्षेत्री राहून ती जटा वाढवून वल्कले धारण करून मृगाजीन नेसू लागली. आप्तजन, घरपरिवार या सर्व गोष्टींचा त्याग करून ती गुरुसेवेत रममाण झाली. या साधनेने तिची त्रिदेही शुद्धी झाली. शंकराने तिच्यावर प्रसन्न होऊन दिव्य विमान पाठवून तिला शिवलोकी नेले. एवढी पापिनी बहुला पण शिवकृपेने तरून गेली. ते पाहून चौदा भुवनांतील लोक थक्क झाले. शिवासन्मुख गेल्यावर तिने शिवपार्वतीची स्तुती केली. भगवतीने प्रसन्न होऊन तिला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तिने आपल्या पतीला अधोगतीपासून सोडून पावन करण्याविषयी विनंती केली. अंबेने दिव्यदृष्टीने पाहताच तिला बहुलेचा पती विंध्याचलाच्या दऱ्याखोऱ्यात पिशाच होऊन भटकत असलेला दिसला. अंबेने बहुलेला सांगितले की तुझा पती विंध्याचलावर पिशाच योनीत भयंकर दुःखात आहे. तुंबराबरोबर जाऊन तू त्याला शिवकथा ऐकव, म्हणजे त्याची सर्व पापे जळून जातील. मग त्याला येथे घेऊन ये. जगदंबेच्या आज्ञेनुसार बहुला तुंबराबरोबर विंध्य पर्वतावर गेली. तुंबराने बलपूर्वक तिच्या पतीला पकडून एका वृक्षाला बांधले. पिशाच झालेल्या विदुरासमोर तुंबर शिवलीलांचे मधुर गायन करू लागला. त्या प्रभावाने विदुराला पूर्वस्मृती येऊन तो मला सोडवा, मला सोडवा अशी विनंती करू लागला. तुंबराने त्याला मुक्त करताच त्याने तुंबरांचे पाय धरले व आपला उद्धार केला म्हणून बहुलेचीही प्रशंसा केली. तुंबराने त्याला नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला. त्या मंत्राच्या जपाने तो दिव्य रूप पावला. तेवढ्यात तेथे एक तेजस्वी विमान आले. त्यात बसून ते तिघेही शिवलोकी गेले. शिवगणांनी विदुराला सन्मानाने शिवाकडे नेले. विदुराने शंकरांना वंदन केले. विदुर आणि बहुला ही उभयता शिवस्वरूपी एकरूप झाले. शिवमंत्र, शिवकथेचे श्रवण, शिवदीक्षा, रुद्राक्ष धारण व भस्मलेपन ह्यांनी आजपर्यंत किती जीवांचा उद्धार झाला हे सांगताच येत नाही. शिवमाहात्म्य असे अगाध आहे. पुढे सूतजी भस्मासूर वधची कथा सांगतात. सूतजी म्हणाले, एकदा प्रदोष समयी shankar आपल्या अंगाला भस्म लावित होते. तेव्हा त्यांच्या हाताला एक खडा लागला. त्यांनी तो बाजूला काढून खाली जमिनीवर ठेवताच त्यातून एक असुर उत्पन्न झाला. शंकरांनी त्याचे नाव भस्मासूर असे ठेवले. भस्मासुराने शंकरांना वंदन करून काहीतरी सेवा सांगण्याविषयी प्रार्थना केली. तेव्हा शंकरांनी त्याला दररोज नवीन चिताभस्म आणून देण्याचे काम दिले. भस्मासूर नेमाने पृथ्वीवरील शिवभक्तांच्या चितेचे भस्म शंकरांना आणून देऊ लागला. असे सांगत पुढे सूतजींनी शिवमहात्म्य वर्णन केले.
शंकरांना आपल्या भक्तांच्या चितेचे भस्म अतिशय प्रिय आहे. जे भक्त नित्यनेमाने लिंगार्चन करतात, शिवकीर्तन ऐकतात, शिवव्रते करतात, त्यांच्या चिताभस्माचा ते आदराने स्वीकार करतात. स्मशानात वैराग्य प्रबळ होते म्हणून ते स्मशानातच राहणे पसंत करते. ते मूर्त आहे, अमूर्त आहे, काम क्रोधादी षडविकार रहित आहेत. असणे, जन्मणे, वाढणे, बदलणे, ऱ्हास पावणे, मरणे ह्या सहा अवस्था प्रत्येक पदार्थाला आहेत, पण शंकरांना नाहीत. ते परब्रह्म आहेत, शाश्वत आहेत, निर्विकार आणि निर्विषय आहेत. ते यश, श्री, कीर्ती, औदार्य, वैराग्य आणि विज्ञान या सहा प्रकारच्या ऐश्वर्याने संपन्न आहेत. ते कर्तेपणा, नियंतेपणा, भोक्तेपणा, वैभवयुक्त असणे, साक्षीपणा आणि सर्वज्ञता या सहा चिन्हांनी मंडित आहेत. ते अत्यंत शुद्ध, परिपूर्ण व चैतन्यरूप आहेत. भक्तांच्या रक्षणासाठी ते सगुण साकार होतात. दिलेले काम चोख करू लागल्यामुळे भस्मासूर शंकरांना प्रिय झाला, पण शंकरांची प्रसन्नता लाभल्यामुळे उन्मत्त होऊन त्याच्या मनात आसुरी विचार येऊ लागले. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे निर्दालन करून त्रिभुवन जिंकून घ्यावे व सर्वात प्रभावी असुर राज्य स्थापन करावे असे मनोराज्य तो रचित होता. एकदा तो कपटबुद्धीने शंकराकडे गेला व म्हणाला, स्वामी, मला चिताभस्मासाठी रोज पुष्कळ हिंडावे लागते, तसेच मृत्यूचे प्रमाणही खूप कमी आहे. माझ्या नित्यनेमात खंड पडू नये म्हणून मी ज्याच्या मस्तकावर हात ठेवीन त्याचे भस्म होईल असा मला वर द्या. या साध्या मार्गाने आपल्याला खात्रीने चिताभस्म मिळू शकेल. आपल्याबद्दल भस्मासुराच्या मनात असलेली आपुलकी पाहून भोलेनाथाने त्याला वर देण्याचे ठरविले. पार्वती, षडानन, गजानन, वीरभद्र व नंदी या सर्वांनी शंकराला हा वर देण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण शंकरांना भस्मासुराविषयी विश्वास असल्यामुळे त्यांनी भस्मासुराला अपेक्षित वर दिले. शंकराच्या प्रसादाने भस्मासुराला विवेक न राहता तो गो, ब्राह्मण, संत, सज्जन, ऋषी यांच्या मस्तकावर हात ठेवून त्यांना भस्म करू लागला. त्यांनी भयंकर नरसंहार केला. त्याच्या भीतीने सर्व ब्राह्मण व प्रजाजन पर्वतांच्या व गुहांच्या आश्रयास जाऊन कुठेही बाहेर फिरकेनासे झाले. महावीर व पराक्रमी योद्ध्यांचेही त्याच्यापुढे काही चालेना. भस्मासूर शंकरांना चिताभस्म देण्याची सेवा विनम्रपणे करत असल्याने कैलासनाथाला त्याच्या कारस्थानांचा जराही सुगावा लागला नाही. भस्मासुराच्या पृथ्वीवरील उपद्रवामुळे ऋषी व प्रजाजन इंद्राला शरण गेले. इंद्र धास्तावून त्या सर्वांना घेऊन ब्रह्मदेवाकडे गेला व शेवटी ते सर्वजण विष्णूकडे गेले. विष्णू सर्वांना घेऊन शंकराकडे गेला व त्याने सर्व हकीकत शंकरांना सांगितली. shankar हसून म्हणाले, भस्मासुराचा मृत्यू जवळ आला आहे, तुम्ही निश्चिंत होऊन स्वस्थानी जा.
ते असे बोलत असतानाच भस्मासूर अकस्मात भस्म घेऊन तेथे प्रकट झाला व त्याने तुच्छतेने मान उडवून म्हटले, आज जे येथे आले आहेत त्या सर्वांचे मी उद्याच भस्म करणार आहे. ते ऐकून shankar क्रोधाने म्हणाले, अरे अधमा, मी दिलेल्या वराने केवढा नरसंहार केलास. माझ्याशी प्रतारणा करताना तुला जराही वैषम्य वाटले नाही. तेव्हा संतापाने भस्मासूर म्हणाला, तुझी सुंदर पत्नी मला दे, नाहीतर मी तुझे आत्ताच भस्म करतो. लगेचच भस्मासूर शंकराकडे धावला. ते पाहून शंकरही अरण्याकडे पळत सुटले. भस्मासूर त्याचा पाठलाग करू लागला. वेदशास्त्रांना ज्याचा थांग लागत नाही, जो मायारूपी चक्राचा चालक आहे, त्या सर्वेश्वराला धरण्याची वार्ता तो मूर्ख भस्मासूर करत होता. तो कैलासाचा नाथ केवळ प्रेमाने आपलासा होतो. भक्तीला वश होऊन भाविकाच्या घरी उमेसहित वास करतो. त्याला तप, बल, विद्या, धन ह्यांच्या सामर्थ्याने धरू म्हणणारे महामूर्खच होत. थोरा मोठ्यांना ज्याची प्राप्ती होत नाही तो शंभू त्या उन्मत्त भस्मासुराला कसा बरं सापडणार? शंकराने त्याला अनेक वर्षे झुलविले. शंकराची अवस्था पाहून चिंताग्रस्त पार्वतीने विष्णूचा धावा केला. हे कमलनाभा, कमलाप्रिया, शेषशयना, जनार्दना, माझ्या पतीवरील संकटाचे निरसन कर, त्याला भस्मासुरापासून सोडव. आपल्या बहिणीची आर्तता जाणून विष्णूने निरुपम सुंदर असे मोहिनी रूप धारण केले व तो भस्मासुराच्या मार्गात उभा राहिला. शंकराने एका वटवृक्षाचे रूप घेतले. धापा टाकीत आलेल्या भस्मासुराने मोहिनीला पाहताच तिच्या दर्शनाने तो पुरता हुरळून गेला. त्याच्या मनात तिला प्राप्त करण्याची अभिलाषा दाटून आली. तिला गाठून तो म्हणाला, तू माझ्या मनाला अक्षरशः मोहित केले आहेस. तू माझी हो, मला वरमाला घाल, मी निरंतर तुझे दास्य करेन. भस्मासूर आपल्या कह्यात आल्याचे मोहिनीने जाणले व ती तात्काळ म्हणाली, मी तुला नक्की वरीन, पण त्या वटवृक्षात माझे आराध्य दैवत आहे. लग्नाआधी भावी पतीसोबत तुझ्यासमोर नृत्य व गायन करीन असा मी त्या वटवृक्षातील दैवताला नवस केला आहे. म्हणून तू माझ्या समवेत त्याच्या पुढे नृत्य गायन कर. माझ्याप्रमाणेच मुद्राभिनय, हस्तसंकेत व पदन्यास कर. ह्यात जराही चूक झाली तर ते दैवत कोपेल. त्याच्यात सर्व ब्रह्मांड जाळून टाकण्याची शक्ती आहे. भस्मासूर म्हणाला, तुझ्या प्राप्तीसाठी तू सांगशील तसे नृत्य मी करीन. भस्मासुराला आपल्या मोहपाशात अडकवून मोहिनीने तेथे वटवृक्षापाशी आणले व आपल्या दैवताला वंदन करून ती नृत्य गायन करू लागली. ते गायन ऐकून गंधर्व, किन्नर, देव अवाक झाले. मोहिनीचे नृत्य पाहून अष्टनायिकाही तटस्थ झाल्या. दोघेही देहभान विसरून नृत्य करीत होते. एका बेसावध क्षणी मोहिनीने करामत केली. आपला हात आपल्या मस्तकावर ठेवला. भस्मासुराने तसेच करताच त्याला मिळालेले वरदानच शाप ठरले आणि तो जळून खाक झाला. कार्यसिद्धी होताच मोहिनीचे रूप टाकून विष्णूने चतुर्भुज रूप धारण केले. वटवृक्ष अदृश्य होऊन shankar प्रकट झाले व हरिहर यांची भेट झाली. देवांनी आनंदाने पुष्पवृष्टी केली. शंकराने मोहिनी रूप पाहिले तेव्हा एक दिव्य घटना घडली. शंकराचे वीर्य स्खलित होऊन जमिनीवर पडले. त्याचे आठ भाग होऊन त्यातून असित, अंगार, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाल, भीषण आणि संहार असे अष्टभैरव उत्पन्न झाले. हे शंकराचे अंशावतार म्हणून प्रख्यात आहेत. भस्मासुराचा वध झाल्यावर सर्वत्र आनंदी आनंद झाला. हरिहर कैलासावर येताच अंबिकेने त्यांची प्रसन्न वदनाने पूजा केली. दोघांची नावे एकत्र गुंफून स्तुती केली व त्यांच्या पराक्रमाचा गौरव केला. शिवलीलामृत ग्रंथ म्हणजे सिंहस्थ पर्व. त्या पर्वकाळी गंगा आणि गौतमी एकत्र येतात, तसे या बाराव्या अध्यायात हरिहर भेटले आहेत. ही पर्वणी साधून भाविकांनी या ग्रंथरूपी गौतमीच्या शब्दार्थरूपी पाण्यात स्नान करून पावन व्हावे. श्रोते हो, भाविक हो, या ठिकाणी श्री शिवलीलामृत ग्रंथातील बारावा अध्याय समाप्त होत आहे. अजूनही आपण असेच दिव्य अध्यायातील दिव्य कथा श्रवण करणार आहात. त्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढील अध्यायाचे नोटिफिकेशन त्वरित भेटेल. नमः पार्वती पते, हर हर महादेव. सांब सदाशिव, सांब सदाशिव.